मी अरुण केदार, पूर्व विदर्भाचा अध्यक्ष. आज जो सत्र सुरू झालं हे तेवीस मार्चचं पहिलं सत्र आणि दुसरं सत्र चोवीस मार्चला आमचं होणार आहे उद्या. यात ऑनरेबल शिरपूरकर साहेब, विकास शिरपूरकर साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे साहेब या हे प्रमुख पाहुणे होते आणि या सत्रात प्रत्येक लोक आम्ही बोलावले होते. यामध्ये ज्या काही छोट्या छोट्या संघटना आहे त्यांना सुद्धा आम्ही बोलावलं आणि ते सर्व आले आले आणि एकीचं प्रदर्शन दाखवलं. आज त्यांनी दाखवलेलं प्रदर्शन हे खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे आणि प्रत्येक जण हा विदर्भाबद्दलच जागृत झालेला आहे. आणि यामध्ये जे आजच्या परिस्थितीत जे विदर्भाचे हाल होऊन राहिले किंवा विदर्भ वेगळं विदर्भ राज्य देण्यात देण्यास असमर्थ होणारी सरकार जी एकेकाळी आमच्यासोबत आंदोलनात लढली आणि ती आज मुकरत झाली, तर अशा या यांनी जर आज विचार केला नाही तर त्याचा विपरीत परिणाम होईल. खरी गोष्ट तर ही आहे की ज्यावेळेस बहुमतात सरकार येते त्यावेळेस ती सरकार जनतेचा विचार करत नाही, तिच्यामध्ये अहम भरलेला असतो. पण अल्पमतात येणारी सरकार ही जनतेचा विचार करते, कारण की त्यांना माहित असते की आज जर जनतेचे काम केले नाही तर उद्या आपल्या हातून सरकार जाईल. म्हणून हे बहुमतात आल्यामुळे या सरकारला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आज माज आलेला आहे आणि तो माज कालांतराने उतरणार आहे. आणि त्याच्यासाठी जनजागृती म्हणून आम्ही जे आज तिसरे अधिवेशन आमदार निवास मध्ये घेतले हे फार प्रशंसनीय असं कार्य झालं. यात सगळे आलेले आहे, वामनराव चटप, श्रीनिवास खांदेवाले या सगळ्यांनी मिळून हे परिश्रम केले आणि या अधिवेशनाला ला सक्सेस केलं. आता याच्यामध्ये जे ठराव होतील ते ठराव अजून पुढे घेतले नाही आम्ही. मला वाटतं उद्या ओपन सत्र आहे आमचं, तर उद्या ओपन क्षेत्रामध्ये ठराव पारित होतील, त्यात नवीन कार्यक्रम देण्यात येईल, त्यामध्ये जिथे जिथे जरूरत पडली तर आंदोलन घोषित करण्यात येईल. ते सत्र मला वाटतं उद्या होईल आणि उद्याचं सत्र ओपन आहे सगळ्यांसाठी. हे प्रतिनिधित्व आहे, प्रत्येक पक्षाचे ज्येष्ठ नेते बोलावून आम्ही इथे हा कार्यक्रम घेतला. धन्यवाद.
आमच्या विदर्भ आंदोलन समितीत पहिले कोर कमिटी आहे आमची नव्वद लोकांची. कोर कमिटीच्या लोकांची एक मिटिंग होते आणि त्या मिटिंगमध्ये ठरण्यात येते की पुढचं आंदोलन काय केलं पाहिजे. तर ती एक मिटिंग होईल आणि त्याच्यात ठरवण्यात येईल आणि त्या त्याच्यातून मग शिक्कामोर्तब होऊन मग आम्ही हे लोक कामाला लागतो. यामध्ये एकच आहे की मला असं वाटतं की एक तर विदर्भाचा मेळावा काढायचं त्यांनी ठरवलेलं आहे का, म्हणजे काही नेत्यांनी, आता ते मान्य झाले नाही विचार. आणि दुसरा विचार म्हणजे विदर्भात मध्ये जे जे क-, ज्या कमजोरी आहेत, जे लोक कमजोरी मध्ये आहेत, कोणा पक्षाशी संबंधित आहेत, कोण्या राजकारणाशी संबंधित आहेत, अशा लोकांपर्यंत आम्ही जाऊन त्यांना प्रेरित करून राहिलो की तुम्ही विदर्भासाठी ही लढाई लढा.
मी मुकेश मासुरकर, विदर्भ राज्य आंदोलन समितीचा युवा आघाडीचा विदर्भ प्रदेश अध्यक्ष आहे. स्वतंत्र विदर्भ राज्य झालं पाहिजे या दृष्टिकोनाने विदर्भवादी आज आपल्या नागपूरच्या आमदार निवास प्रांगणात एकटलेले आहे आणि हे विदर्भ राज्य आंदोलन समितीचं एक तिसरं अधिवेशन आहे. या अगोदर दोन अधिवेशन झाले, त्याच्या अगोदर आम्ही दोन विध-, प्रतिरूपी विधानसभाही भरवल्या आणि सरकारला आम्ही सांगून दिला का आमचं राज्य हे व्हायबल आहे आणि त्याच करता आमचे श्रीनिवास खांदेवाले साहेब जे उद्या बजेट मांडणार आहे ते बजेटच्या माध्यमातून सांगतात का विदर्भच्या ज्या खनिज संपत्ती आहे, विदर्भात असलेले संसाधन आहे, त्या एवढ्या मुबलक प्रमाणात आहे की इच्छा जनतेला त्या जनतेसाठी पोषक आहे. परंतु आज महाराष्ट्राला आम्ही त्रेसष्ट वर्षापासून आम्ही महाराष्ट्रासोबत राहत आहोत आणि अशा ह्याच्यात आमची अधोगती झाली आहे आणि यात युवक सर्वात जास्त होरपले जात आहे. त्याच्या ज्या नागपूर कराराचं पालन कर-, करायचं होतं त्याच्याबद्दल ते झालं नाही म्हणून त्याच्यात साडेचार लाख नोकऱ्या पडवल्या, पडवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज बेरोजगारी मोठ्या प्रमाणात इथे निर्माण झाली आहे. सोबत सिंचनाचा प्रश्न सुटला नाही, साठ हजार करोड रुपयाचा बॅकलॉग हा सिंचनाचा निर्माण झालेला आहे. म्हणून आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. म्हणून आम्ही बेरोजगारांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांवर होणारे अत्याचार आणि इतर विद-, विदर्भातील इतर, इतर समस्यांवर प्रकाश टाकण्याकरता आज आम्ही इथे अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनाकरता संपूर्ण अकराही जिल्ह्यातून एकशे वीस तालुक्यातून आमचे सर्व प्रतिनिधी आले. आजचं अधिवेशन हे प्रतिनिधी स्वरूपाचं होतं आणि उद्या दीड वाजता नंतर आमचं खुलं अधिवेशन राहणार आहे. परंतु आमच्या प्रतिनिधींची आज आम्ही अफाट गर्दी पाहता हे लक्षात येते का उद्या खुलं अधिवेशन हे मोठ्या संख्येनं होणार आहे आणि हे सरकारसाठी चेतावणी आहे का तुम्ही विदर्भ देता की जाता या मरेपर्यंत जनतेच्या लाता खाता, ही चेतावणी विदर्भवादी देणार. जय हिंद, जय विदर्भ. त्यावेळेस विदर्भाची मागणी ही मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यावेळेस बीजेपी, काँग्रेस आणि तमाम प्रश्न सारे पक्ष हे एक सोबत आले आणि दोन हजार दहाला मोठी हुंकार भरली. परंतु प्रत्येकाने आपला स्वार्थ साधलं. कोणी काँग्रेसचा प्रदेशाचा अध्यक्ष झाला, कोणी राज्यपाल झाला, कोणी मुख्यमंत्री झाला आणि ह्या मागणीला त्यांनी तडा दिली. एकंदरीत त्यांनी फक्त आपल्या होटासाठी हा याचा प्र ह्या मागणीचा त्यांनी वापर केला. पण युवकांच्या लक्षात आलेला आहे का विदर्भ हे जनतेला पाहिजे, नेत्यांना नको. कारण यांना मलबार हिलची हवा पाहिजे, यांना नाग नाल्याचे वास नको, म्हणून हे आता नागपूरकडून सीधा मुंबईकडे पलायन करत आहे. पण त्यात नुकसान कोणाचं होत आहे तर ते युवकांचं होत आहे. कारण युवक हा होरपळला जात आहे. युवक आज इथे रोजगाराची संधी नाही आणि इथे उद्योग आणू शकले नाही, त्यामुळे आज सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्यामुळे युवक हा होरपळला गेला आणि त्याचाच दुष्परिणाम झाला का युवकही इथून पलायन करत आहे. हे तर नेते तर पलायन करून गेलेच, पण युवकांनीही पलायन केलं. त्याचा दुष्परिणाम असा झाला का चार आमदार आमचे दोन हजार दहाला कमी झाले, एक आमचा खासदार कमी झाला. आणि आज तुम्ही पाहता जे पोट तिडकीने बोलत होतो ते का विदर्भ वेगळा झाला पाहिजे, असे सगळे आता नेते हे शांत आहे. ज्या फसवणीसांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं आणि आपल्याला मताच्या माध्यमातून त्यांनी फसवलं का मी विदर्भ राज्य होत नाही तोपर्यंत मी लग्न सुद्धा करणार नाही अशी शपथ सुद्धा घेतली. पण शेवटी त्यांनी आता विदर्भाचा प्रश्न त्यांनी सोडलेला आहे. कारण त्यांना महाराष्ट्राची पूर्ण सत्ता हवी आणि विदर्भ हा त्यांना काही देऊ शकत नाही यांच्या त्यांच्या लक्षात आलेला आहे. पण त्यांना हेही माहित आहे का सगळी मलाई हे विदर्भात आहे, मुंबईत नाही. म्हणून त्यांनी आपलं पालकमंत्री पद जे आहे ते गडचिरोली ठर ठेवलेलं आहे, तुम्हाला लक्षात आहे. आणि आज ज्या प्रकारे गडचिरोलीला लुटण्याचं कट कारस्थान फडणवीस साहेब करत आहे, ज्या लॉइड स्टीलच्या माध्यमातून, या वेगवेगळ्या कारखान्याच्या माध्यमातून, आणि आज तिथच्या आदिवासीला ज जंगलापासून वंचित केल्या जात आहे, त्यामुळे हे आंदोलन पुन्हा उफाळणार आहे आणि जल जमीन जंगल याची लढाई मोठी होईल आणि स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी पुन्हा उफाळून स्वतंत्र विदर्भ राज्य घेतल्याशिवाय आता थांबणार नाही युवक, ही इथून चेतावणी निर्माण होणार.